नमस्कार, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. मी समाधान वनसाळे. आपण वेळापूर या ठिकाणी आहोत, कारण इथून 10 ते 9 किलोमीटर अंतरावरती माऊलीची पालखी तिथं विसाव्यासाठी थांबलेली आहे. तरी काही तासानंतर वेळापूर या ठिकाणी येणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की वारकरी जे माऊली आहेत आपले थोडंसं मनोरंजन विरंगुळासाठी थांबलेले आहेत आणि फुगड्या वगैरे खेळतात वगैरे आणि ढोलकी वगैरे वाजवतात आणि त्यांचा या ठिकाणी एन्जॉय चालू आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. माऊली थांबलेले आहेत या ठिकाणी आणि फुगडी वगैरे खेळतात वगैरे मनोरंजनासाठी किंवा इथं त्यांना विसवासाठी थांबलेले सर्वजण आहेत आणि इथून एनर्जीसाठी त्या गोष्टी करतात वगैरे. नमस्कार माऊली.
नमस्कार.
कुठले?
गेवराई तालुका.
हा,
गेवराई तालुका, राजपिंपरी.
बरं बरं. किती लोक आलेत?
मी महाराज बरेच आहेत, मी एकलाच आहे आपला. मी का पाचशे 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 हा पाचशे.
दिंडीत दिंडी किती लोक आहेत?
दिंडीत पाचशे पाचशे.
500 लोक आहेत काय?
हा.
बाकीचे लोक कुठे आहेत?
बाकीचे हे सारे बसलेले.
होय.
हा.
मग आता फुगडी खेळत होता, कसं वाटलं?
हा. बरं वाटलं.
माऊलीचा आनंद आहे.
बर, किती किलोमीटर आतापर्यंत चालत आला तुम्ही?
आता माऊली मला मीटर नाही कळत, 200 किलोमीटर आलो अंदाजे.
मग आता 200 किलोमीटर चालत आलेला आहात आणि तरी पण फुगडी खेळतात वगैरे, एवढा दम वर लागतो का तुम्हाला?
आता मजा वाटते, आनंद आहे आम्हाला.
सकाळपासून 17 किलोमीटर चालले ते, सकाळपासून 17 किलोमीटर चाललेत आणि सकाळपासून चालून <clears throat> दुपारच्या पंक्तीला त्यांनी वाढी केली, जेवताना त्यांनी वाढी केली आणि झेंडा घेऊन चालतात.
किती? हा हा,
17 किलोमीटर पूर्ण झालं बी आणि झेंडा घेऊन चालतात. आणि आत्ता बी त्यांना म्हणलं फुगडी खेळा, तर कुठलाच मनात संकोच न बाळगता त्यांनी फुगडी खेळलेली आहे. आणि त्यांच्या मार्गात असे म्हणजे जे काय आपण म्हणतो ना, जे काय माणसाला असतं म्हणजे जे निरागसता असती माणसामध्ये, जे निरागसता असती ती इथं बघायला भेटती वारकरीमध्ये. आळंदी ते Pandharpur वारी जी असती त्याच्यामध्ये जे आनंद असतो ते अदर व्यक्तीला नाही लक्षात येणार. जे निरागसता जे व्यक्ती असतो माणूस, रिलॅक्सेशन म्हणून आपण त्याला, ते रिलॅक्सेशन यांच्यामध्ये भेटतं. इतका आनंद आहे, इतका आनंद आहे. मी बी आळंदी ते Pandharpur वारी करतो, फुल यांच्यासोबतच आहे आणि फुल आनंद आहे. आणि आनंदामध्ये आता आम्ही गवळी वगैरे म्हणत होतो तो, तर एक जण ताई म्हणल्या आपण काय करू, सगळे बरेचसे जण फुगडी खेळतात, मग आपण बी फुगड्या खेळू. मग त्या आनंदामध्ये आम्ही फुगडी खेळतो.
बर. आता काय आपल्या दिंडीचं नाव काय?
खूप छान आनंद आहे. बेलगाव दिंडी, बेलगाव पायट दिंडी सोहळा गेवरे, गेवरे तालुका.
बेलगाव दिंडी. काय? बर, काय ना तुमचं?
माझं नाव रखमाजी कोकाट.
बरं, आता इथं माऊलीच्या Palki किती किलोमीटर अंतरावर आहे आता इथून?
माऊली आता एक तासात येते ना इथं थळावर.
बर बर. आणि आता तुम्ही इथं विसावासाठी थांबला होता काय?
हा 10-5 मिनटं विसावा होईन म्हणलं आणि थोडं ज्यांना फुगडी खेळते ते फुगडी खेळतात.
आता विसावा म्हटलं तर माणसं रिलॅक्स थांबतात, झोपतात वगैरे, तर तुम्ही विसावा म्हणतात आणि फुगडी खेळतात वगैरे.
नाही नाही, आमचं रिलॅक्स म्हणजे बसणे, भजन म्हणणे, आनंद घेणे, म्हणजे असं आराम करून त्याला विसावा नाही म्हणत आम्ही. आम्ही बसताना इथं गाणे म्हणतो, अभंग वगैरे, गवळणी म्हणतो, फुगडे खेळतो, ज्ञानबा माऊली विठ्ठल विठ्ठल म्हणतो आणि चलत राहतो. थोडंफार बसलं की आपलं निघाले परत पुढं.
काय ना तुमचं?
तुकाराम वाघ.
आता तुमच्या वेळीची वारी आणि आताच्या वारीत काय फरक वाटतोय तुम्हाला?
आम्हाला भरपूर आनंद वाटतोय,
बर, म्हणजे आता जे काय सरकारने सुखसुविधा केलेल्या आहेत वगैरे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आनंद वाटतो.
बर, रस्ते वगैरे कसे आहेत?
महिन्याचा वारकरी महाराज चांगलं आहे. महिन्याला हजेरी मी पांढरा आणि हे बी वारी हाणतोय 12 महिन्याची महिन्यावारी मला. हा.
यातलं कोण असं आहे का गवळण वगैरे म्हणतंय वगैरे, काय कविता कोण आहे का असं? कोण आहे? या.
गोष्ट ऐक सखय बाई नवलाची गोष्ट ऐक सखय बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, नवलाची गोष्ट ऐक सखय बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, खेळत रांगत खेळत रांगत बोबडे बोलत तुडविले बाळ, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले बाई. बळा प्रभू रामचंद्र भगवान की जय.
गवळण म्हणणार आहे.
कोणती गवळण?
गवळण छान गवळण त्यांना. ए वाजव आता, वाजून म्हणा, वाजून म्हणा.
तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठं हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठं हरवला.
हा बर, तुझ्या आणि माझ्या भेटीसाठी सागर कुठं हरवला?
हा.
बर, हा म्हणा.
ए वाजून म्हणा, वाजून म्हणा. ए
तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठं हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठं हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. वाट तुझी पाहताना नेन माझे शिनले, कुठे गेला रे बाई इपरीत घडले. कुठे कुठे मी शोधू त्याला जीवा माझा दमला, कुठे कुठे मी शोधू त्याला जीवा माझा दमला. कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला.
वा वा, काय नाव तुमचं?
वसंत कुरे.
वसंत कुरे यांनी अतिशय छान गवळण म्हटले का? माऊली कोण आहे का म्हणणार आपल्यात?
काय अभंग म्हणायचे का गवळ?
हा, अभंग म्हणा, गवळण म्हणा, काय काय येतंय सोडा.
गवळण गवळण म्हणा, गवळण गवळण.
हा हा म्हणा.
अभंग म्हणते.
जे चांगलं आहे ते म्हणा.
पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला केशरी रंगा. पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला केशरी रंगा. पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा. नामा मने झालो पतंग धागावरा पांडुरंगा, नामा मने झालो पतंग धागावरा पांडुरंगा, पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
काय ना तुमचं?
सुमन भुते.
बरं, किती वर्षापासून तुम्ही वारले येत आहे?
मी 14 वर्ष झाले वारी करते माऊलीची.
बरं, आता हे तुम्ही काय म्हणले, गवळण म्हणली का काय म्हणले?
अभंग आहे.
अभंग म्हणला काय?
हा.
म्हणजे अभंगाची कधीपासून तुम्हाला ओढ आहे?
जशी मी या माऊलीची वारी करते तशी मला या अभंगाची ओढ लागलेली आहे.
किती किती वय होतं त्यावेळेस तुमचं?
मला माझं वय असन 40.
40. नाही नाही, तुम्हाला या वारीचं आणि अभंगाची कधीपासून गोड लागली, म्हणजे कधीपासून तुम्हाला येत हे?
मी वारीत आल्यापासून मला हे पूर्ण ज्ञान आलं भगवंताचं.
बर.
हा.
का अगोदर वडील वगैरे काय म्हणत होते का असं काय?
आई वडील होते म्हणणारे.
होय.
हा, मामा होते, वडील होते.
बर.
त्याच.
आता किती म्हणजे कुठल्या गावातून नाही येता तुम्ही?
बेलगाव.
कुठं आलं, कुठला तालुका?
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बर.
हा.
मग आता तुम्ही सर्वजण थांबलात वगैरे इथं, आता पाय वगैरे दुखत नाहीत का तुमचे?
दुखते, त्याची कृपा आहे माऊलीची.
होय.
हा, आनंदाच्या भारात काहीच होत नाही.
हे
काय ना तुमचं?
मला बबिता.
हा.
बबिताबाई गायकवाड.
हो.
त्यांना नाही बोलता येत.
मला काय म्हणायचं, हे जर थकले वगैरे ना तर एक मी कॉमेडी म्हणून एक थोडं शॉर्टकट बोलतो, म्हणजे मी ह्यांना हसवतो कधी मध्ये, ती एक सांगतो तुम्हाला डायरेक्ट.
हां, बोला. विरुंगळा.
हां, विरंग म्हणजे ते समजा आता तर बोर झाले तर मला म्हणतात शेत मामा कोकण मामा म्हणतात मला, समजा माझ्यानी माझ्यापेक्षा मोठले ते पण मला कोकण मामा म्हणतात.
हां.
तर ते बोर वगैरे झाले ना, म्हणजे त्या <clears throat> ती काही भाषा वगैरे नाही, काही नाही, तेलगू नाही, इंग्लिश नाही, मराठी नाही, हिंदी नाही, काही नाही, पण माझी जीभ जशी वळती तसं मी त्यांना हसी मजा करीत असतो. त्या भाषेत तुम्हाला एक डायलॉग सांगतो. <clears throat> ನುಣ್ಣರಿಂದ ಶಂಬರಿಂದ ನಾರಿ ತಕ್ಕೊಂಡರ ನಾರಿಂದ ಬೋಡಿಯಿಂದ ಕೊಸಿ ಒದ್ದಡಿಂದ ಅವರ ತೆತ್ತಿಸ್ಕೊಂಡು ಒಂದೇರಿಂದ ಇಂಗ ಪುಡಿ ಬಣ್ಣ ಪೊಸ್ವನಿಂದ ಎಣ್ಣೆಗಡಿ ಸುಬತ್ಯ ಓ ಇಲ್ಲ ಕರಿಂದ ವೇಲ ಕೊತ್ತಿ ಬೋರ್ ದಿಗಡಿಂದ ವಿಂಗಪ್ಪೋ ವಿಂಗಪ್ಪೋ ಪಾರಿಂದ ಸಿತ್ಕಡಿಂದ ನಾಂಗಿಲ್ಗಡಿ ಸಿನ್ನಪುರವಿಂದ ಸಿಕ್ಕದೆ ಒಂದೇ ಒಳ್ಳೆ ಕಟ್ಟಿ ರಮ್ಮ ಈ ಹಿಲ್ಲಡಿಯಿಂದ ಓ ಎಲ್ಲ ಕಡೆಗೆ ವಂಗೆ ವಂಗೆ ವರಸಿನ ನಾಗಿಲ್ಲೇ ವರ್ವಿಲಲ್ಲೇ ನ ಪಿನ್ವರ್ತ ಸೆನ್ನಪ್ಪೋ ಇನ್ನ ಕಡೆಗೆ ಇಲ್ಲ ಪೋ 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 जय हरी जय हरी. ऐका, आता हे नुसतं मी हावभाव केलाय, याचा कुठलाच अर्थ नाही आहे, काही शब्द नाही, काही नाही, काही नाही. फक्त काहीतरी जीभ आपली वळावं आणि लोक हसावं एवढाच माझा म्हणजे मन असतं, माझं म्हणणं असतं. नुसते हाणले हसले की बस समाधान.
काय काय वाटतं, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे असं समजतंय का काय?
समजतं ना.
काय समजतंय?
नाही नाही, समजतं म्हणजे आनंद होतो याच्यात, बाकी काही समजत नाही.
बर बर, असं कोण काय करतंय का अजून?
पण हा नाही आहे ना, नाही असं नाही, असं नाही, नाही नाही, हां हां.
हा हा, असं कोण काय करत नाही. काय ना बाबा तुमचं?
भीमराव खंडागळे.
होय, तुमचं
होनाजी सावंत.
आता ह्या वयात होतंय का सगळं?
हा, इथपर्यंत पायाने आता ते आणि बोलला आलो.
कसं काय आला इथपर्यंत? पायाने आला का का गाडीने आला तुम्ही?
हा, पायाने नाही नाही, पायाने
भागवताचार्य महाराज
बर, होय होय, पुढे या, पुढे या, पुढे या.
थांबा, पायाने आलो. हा,
काय ना तुमचं?
होनाजी सावंत.
किती वर्ष येत आहे तुम्ही?
आम्ही 68 वर्ष आहे.
68 वर्ष.
हा,
आता म्हणजे पायवारी किती वर्ष करताय तुम्ही?
आणि 15-16 वर्ष पहिल्यापासून करतो. मधात काही या लॉकडाऊनलाच नव्हतं आलो फक्त.
बर, लॉकडाऊन नव्हता आला.
हा,
मग आता लॉकडाऊन नव्हता आला, कसं वाटलं त्यावेळेस?
त्यावेळेस काय मग यावंच वाटलं इकडं.
बर बर, आता पांडुरंगाकडे काय मागणं आहे तुमचं असं?
हा, काहीच नाही मागणं, हे असं जे यायचं आणि दर्शन करायचं निघायचं, बाकी काही नाही मागायचं.
बर, की बाबा शेतकऱ्यांना व्यवस्थित पद्धतीनं भाव भेटायला पाहिजे
हा, व्यवस्थित पद्धतशीर भाव भेटायला पाहिजे, पाऊस पडायला पाहिजे, असं काय. आता ते का आपल्या स्वाधीन आहे का?
बर,
हां, तो पाडीन तर आपण हे करतो, आपण म्हणले पडणार आहे का ते?
नाही नाही, एक आता मागणी काय आहे का नाही तुमची अशी?
मागणी काहीच नाही देवाला, देवाला काहीच मागायचं नाही, काहीच नाही मागायचं.
हां
असं असं राहायला पाहिजे, म्हणजे सुखी ठेव, भक्ती काही नाही मागायचं, काही नाही देवाला.
हां,
मागले काय बांधून देणार नाही देव, काय बांधून देऊ शकत नाही आपलं. मागायचं फक्त एक तू वारी येतो पाय चलून दे आमची, त्या पाय चलले तू वारी लिहू, एवढंच मागणी, बाकी काही नाही.
तुमचं नाव काय?
हां.
महाराज.
विष्णू विष्णू महाराज, विष्णू महाराज,
महाराज महाराज, थांबा थांबा, कट कर, कट कर. हा महाराज बोला.
हा विष्णू महाराज. आम्ही जी वारी दिंडीमध्ये आता माझं 35वं वर्ष आहे, 35वं दोघं येत होतो आम्ही.
हां, 35 वर्ष. बर
पण आल्यानंतर सर्व समाधान येतं वाटतं पहा की जे प्रपंचामध्ये दुःख आहे सगळं दुःख विसरून हे आम्हाला केव्हा 21 दिवस जाते एका तासासारखे वाटते.
बर
जसं जसं Pandharpur जवळ येईल तसं तसं वाटतं केव्हा आम्ही देवाला भेटू. जसे मुली कन्या सासरशी जाई मागे परतो पाये, तैसे झाले माझ्या जीवान कधी भेटशी केशवा. की जो ह्या जगामध्ये विश्वामध्ये एक असं चैतन्य आहे म्हणजे तो भगवंत आहे सर्व विश्वाचा. माऊलीने सांगितले विश्वची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला, हे पूर्ण विश्व त्याच्यावर आधारित आहे. आणि म्हणून आम्हाला त्या देवाकडे यावं वाटतं, कारण आपण देवाचेच आहोत. सर्व जीव कोणाचे? देवाचे. काय देव सुखरूप आहे ना, आपल्याला कशाची इच्छा आहे? सुखाची. म्हणून सर्व देवाकडे सुख मागण्याकरता जातात. सुख म्हणजे का? सकल दुःखाची निवृत्ती, परमानंद परमात्म्याची फक्त प्राप्ती व्हावं. हे प्रपंचिक दुःख सुख म्हणजे एक क्षणिक आहे. खरं सुख म्हणजे अक्षय सुख, टिकणारं सुख म्हणजे भगवंताच्या पायी. म्हणून आमच्या सर्व वारकऱ्याला दरवर्षीप्रमाणे यावाच वाटतं.
आता तुमचे 35 वर्ष झालं तुम्ही येताय, बरोबर?
हो.
तर तरुण पिढी बऱ्यापैकी म्हणजे दिसते, पण असं म्हणावं दिसत नाहीये.
नाही, आता ते काय मोबाईलला लोकांचे मन वेगळे हे झाले, विचलित झाले, संस्कार राहिले नाही. कारण विश्वामध्ये, जगामध्ये, गाव लोकांमध्ये काय पाहिजे? संस्कार पाहिजे. ते संस्कार राहिले नाही आणि त्याच्यामुळे काय व्हायला लागलेले, सर्व लोकांचे मन पांगलेले. नवीन पिढी जी होईल काही दिवसाला, पण ज्या त्याचे इंद्रिय मावळतील, ज्यावेळी त्यांना अनुभव येईल की अरे प्रपंच सुख नाही, त्यावेळी ते बी येऊ शकतील.
Pandharpur असा एक देव आहे किंवा Pandharpur देव म्हणतात ना विठोबा असा आहे की कुणालाही आमंत्रण म्हणजे पाठवलं जात नाही किंवा कुणाला काय, पण लाखो लोक येतात. त्या पाठीमागं काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, जशी साखर टाका मुंगीला, मुंगीला साखर टाकल्यानंतर तिला जसं आमंत्रण द्यायची गरज नाही. मुंगीची या घरा कोण जाय मूळ आणि देखून या गोळ धाव घाली, तसं देवाकडे येण्याकरता आमंत्रणाची गरजच नाही, कारण आपण देवाचेच आहे. आलं लक्षात? कोणाचे? देवाचेच आहे. म्हणून देवाकडे जाणं काही सर्व.
चला चला, पाठवू त्यांना बातमीला.